शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात काही हालचाली चालू आहेत. यातून एखादी वादळी परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. डब्ल्यू डी अपेक्षित सक्रिय नसले तरी सामान्य डब्ल्यू डीमुळे देखील उत्तर भारतातून येत असलेल्या थंडगार वाऱ्यांमुळे भारतामध्ये थंडीचा प्रभाव वाढला आहे आणि आजपासून ही थंडीचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. आज एकोणीस तारखेला गडचिरोली, गोंदियाच्या काही भागात, त्याचबरोबर पुणे पूर्व भागामध्ये थंडीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान उत्तर भारतातील सर्व राज्यांमध्ये, त्याचबरोबर मध्य भारतावरही थंडीचा प्रभाव वाढू लागला आहे. या ठिकाणी थंडीची लाट आली आहे. या थंडीच्या लाटेचा प्रभाव आता वाढत जाणार आहे. त्याचबरोबर बारामतीसह आजूबाजूच्या बऱ्याच परिसरात थंडीचं प्रमाण जवळपास तेरा ते चौ चौदा अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला जळगाव, धुळे, नंदुरबारच्या उत्तरेला, त्याचबरोबर अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला थंडीच्या लाटेचा प्रभाव जाणवणार आहे. विदर्भामध्ये आणि जळगाव जिल्ह्यात किंवा अहिल्यानगरचा पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भागातही थंडी जाणवण्याची शक्यता आहे. विदर्भात थंडीच्या लाटेचा प्रभाव कायम असून इतरत्र सामान्य थंडी राहणार आहे. चोवीस तारखेला देखील विदर्भातील थंडी कायम आहे. पूर्व विदर्भात थंडीचा प्रभाव अधिक राहून जाईल असं दिसतंय. सव्वीस तारखेला देखील पूर्व विदर्भाच्याच भागात थंडी अधिक आहे. इतरत्र सामान्य थंडी राहील, परंतु ही थंडी सरासरीपेक्षा जास्त आहे. विदर्भात थंडीच्या लाटेचा प्रभाव सत्तावीसला देखील कायम आहे. अठ्ठावीस पासून मात्र दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे महाराष्ट्रातील दक्षिणी भागातून थंडीचा प्रभाव संपणार आहे. मात्र थंडीची लाट जवळपास आठवडाभर मध्य प्रदेश, राजस्थानचा पूर्व भाग आणि पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या राज्यांवर त्याचा प्रभाव राहणार आहे. पूर्वेकडीलही सर्व राज्यांवर त्याचा प्रभाव राहील. छत्तीसगडच्या उत्तरेला आणि झारखंडमध्ये देखील थंडीचा लाटेचा प्रभाव राहणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये देखील थंडीच्या लाटेचा प्रभाव राहील. मात्र किनारपट्टी भागात म्हणजे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात किंवा अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात थंडीचं प्रमाण सरासरी एवढंच राहील. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाची पूर्ण उघडीप आहे. चोवीस तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक चक्रीवादळाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव श्रीलंकेवर अधिक पडणार आहे. परंतु एकूणच आपण बघतो की हे वादळी सिस्टम किती प्रभावी ठरते यावर हे चक्रीवादळ बनेल की डिप्रेशन हे ठरणार आहे. दक्षिणेतील अनेक राज्यांमध्ये याचा खूप मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या काही भागात याचा प्रभाव पडणार आहे. अरबी समुद्रात सरकून जर ते कोकण किनारपट्टीकडे सरकलं तर महाराष्ट्रात देखील त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. याचा अंदाजच मुळात आपण चोवीस तारखेपासून बघणार आहोत. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक वादळी सिस्टम किंवा चक्रीवादळ तयार होण्याचा अंदाज कायम आहे. ही वादळी सिस्टम पूर्ण बंगालच्या उपसागर व्यापण्याची देखील शक्यता आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो की संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि तामिळनाडूमध्ये त्याचा प्रभाव जाणवणार आहे. आपण बघतो की जवळपास बंगालच्या उपसागराच्या बहुतांश भागात या वादळी सिस्टमचा परिणाम होणार आहे. मात्र अठ्ठावीस तारखेला असं दिसतंय की भूभागावर याचा परिणाम कमी होतोय. एकोणतीस तारखेला मात्र भूभागाच्या दिशेने हे वातावरण सरकेल, परंतु तोपर्यंत ही वादळी सिस्टम कमजोर झालेली असेल. महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती तीस तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. एक तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचाही आपण जर चोवीस तारखेपासून अंदाज बघितला तर बंगालच्या उपसागरात तयार होणारी वादळी सिस्टमचा अंदाज कायम आहे. पंचवीस तारखेला देखील या वादळी सिस्टमचा प्रभाव कायम असून ती दक्षिण भारताकडे सरकताना दिसते. सव्वीस तारखेला त्याची तीव्रता वाढून दक्षिण भारतावर त्याचा प्रभाव वाढू लागला आहे. सत्तावीस तारखेला केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या काही भागात याचा मोठा प्रभाव निर्माण होणार आहे. अठ्ठावीस तारखेला मात्र ही वादळी सिस्टम थोडं विशाखापट्टणमच्या दरम्यान सरकते असं ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलं आहे. तर केरळच्या बाजूने एक भाग त्याचा विभागला जाणार आहे. यातून पुढचं काय परिणाम होणार आहे ते बघावं लागेल, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही. बंगालच्या उपसागरामध्ये आपण बघतो कशा पद्धतीने वादळी सिस्टम तयार होते आणि ही वादळी सिस्टम दक्षिण भारताकडे सरकते आहे. यापूर्वी ही पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज होता, परंतु आता मात्र बंगालच्या उपसागरातून ती अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज आहे. दरम्यानच्या काळात दक्षिण भारतात बहुतांश राज्यात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातही याचा प्रभाव पडणार आहे. महाराष्ट्रात त्याचा हलका प्रभाव सर्वच मॉडेल दाखवू लागले आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होत असलेल्या वादळी सिस्टमचा परिणाम भारताच्या भूभागावर किती होऊ शकतो याचा अंदाज आपण घेत आहोत. याची गती वाढल्यास हे डिप्रेशन तयार होऊ शकतं किंवा अधिक गती वाढल्यास त्याचं चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं असा अंदाज आहे. जवळपास चोवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारे ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण नाही, परंतु चोवीस तारखेपासूनच पुढे हलकी ढगाळ परिस्थिती सुरू होणार आहे. ही वादळी सिस्टम जशी पुढे सरकेल तसं महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढेल आणि ढगाळ परिस्थिती वाढल्यामुळे थंडीचं प्रमाण मात्र कमी व्हायला सुरुवात होईल. तरी देखील महाराष्ट्रामध्ये पंधरा अंश ते सोळा अंशापर्यंत बऱ्याच भागात थंडी वाढणार आहे. आपण जर या वादळी सिस्टमचा अंदाज घेतला तर ही वादळी सिस्टम दक्षिणेवर तामिळनाडू, केरळवर अधिक प्रभावीपणे येणार आहे. आपण बघतो की जवळपास सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या भागामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ लागतील अठ्ठावीस तारखेनंतर आणि तेव्हा मात्र थंडी पूर्णतः कमी होईल. नोव्हेंबरची शेवट आणि डिसेंबरची सुरुवात ही पावसाळी असू शकते काही जिल्ह्यांसाठी असं दिसतंय. त्यामुळे खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं तसं नियोजन करणं आवश्यक आहे. अठ्ठावीस तारखेनंतर म्हणजे एकोणतीस, तीस आणि एक तारखेला काही विभागात पाऊस होऊ शकतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.